नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत indore hyderabad greenfield expressway. काही ठिकाणी तो ब्राउनफील्डही आहे. ग्रीनफील्ड म्हणजे संपूर्ण नवीन मार्गिका आणि ब्राउनफील्ड म्हणजे काही भाग नवीन, काही भाग जुन्या मार्गिकेचा. तर थोडंसं इंट्रोडक्शनरी असणार आहे. असा असेल हा hydrabad indore द्रुतगती महामार्ग. विकिपीडियावरती तुम्हाला याची माहिती पाहायला मिळेल. सातशे तेरा किलोमीटरचा मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि तेलंगणाला जोडणारा. मध्य प्रदेशमध्ये बुरहानपूर, बरवा आणि इंदोर जिल्हा, महाराष्ट्रातला अकोला, वाशिम, हिंगोली, कळमनुरी, नांदेड आणि देगलूर आणि तेलंगणामधला जोगीपेठ, संगारेड्डी आणि hydrabad. आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे hydrabad असेल, संगारेड्डी असेल, जोगीपेठ असेल, देगलूर असेल, नांदेड असेल, कळमनुरी असेल, हिंगोली असेल, वाशिम, अकोला किंवा मध्य प्रदेशचे हे इंदोर, बऱ्हाणपूर आणि तिसऱ्या जिल्ह्याचं नाव विसरलो, बारवा जिल्हा असेल. तर आता थोडंसं आपण क्लोजअपमध्ये पाहूयात. सगळ्यात विशेष म्हणजे नागपूरला जर देशाचा झिरो माइलस्टोन मानलं जातं, तर पश्चिमी भारताला उत्तर मध्य आणि दक्षिण मध्याशी जोडणारा, तसेच काश्मीरपासून कन्याकुमारीला भविष्यामध्ये एक शॉर्टकट, शॉर्टकटला मराठीत काय म्हणतो आपण, निर्माण करून देणारा असा हा indore hyderabad हायवे. इंदोरच्या दक्षिणेला मरोड गावाच्या उत्तरेपासून इकडं सिमरोळ, बेरुघाट, चिडिया भडक फॉल, त्यानंतर मोरटक्काच्या पश्चिमेपासून, सनवाडच्या पश्चिमेपासून असा तो इकडे मार्गक्रमित होत आहे.
काही पट्टा हा मधला तुम्हाला आत्ता सध्या तरी दिसत नाही आहे. पुढं निंबोलाजवळ बुरहानपूरच्या ईशान्येकडून तो पुढं महाराष्ट्राच्या सीमेकडे सरसावत आहे. निंबोला झिरी गावच्या आणि Burhanpur start point, bypass start point. हे इथं जमिनीवरती मार्किंग दिसत आहे. स्थानिकांना विनंती आहे की आता बुरहानपूर म्हटल्यानंतर इथं हिंदी भाषक असतील, आशा करतो की त्यांना मराठी देखील कळत असावी, तर त्यांनी या सगळ्या गोष्टींची तापी नदीच्या वायव्य भागात, उत्तरी वायव्य भागात तसेच पूर्वी आग्नेय भागात खात्री करून घ्यावी. महत्त्वाचा भाग असा आहे की ढोबळमानाने अंदाज येण्यासाठी आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी जमिनी विकू नयेत यासाठी हा एक छोटासा प्रयत्न नेहमीप्रमाणे. आता इथं आपल्याला महाराष्ट्राच्या बुलढाणा आणि शेगावच्या उत्तरेकडची सीमा दिसत आहे. तर आपण इकडं देगलूर मार्गेचा त्याचा प्रवास पाहूयात. इकडं hydrabad, संगारेड्डी आणि जोगीपेठ या तीन जिल्ह्यांमधून तो असाच पुढं देगलूर, नांदेड, कळमनुरी, हिंगोली, वाशिम, अकोला असाच तो पुढं बुरहानपूरकडे सरसावेल. तरी आता दृष्टिक्षेपात असणाऱ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही कारणास्तव शेती विकू नये. आणखीन जशी अपडेट येईल तसं अजून याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवला जाईल. एक ढोबळमानाने अंदाज येण्यासाठी ह्या चौकोनी फ्रेमचा अंदाज घ्या. स्थानिक लेवलला कुठंही सर्वे झाला असेल कुठल्याही कारणासाठी, आता हा समृद्धी महामार्ग आहे, तर अकोला असेल, खाली वाशिम असेल, हिंगोली असेल, कळमनुरी असेल, हा नांदेड असेल आणि देगलूर ह्या पट्ट्यामध्ये जर का तुम्हाला जाणवलं की सर्वे सर्वेक्षण झालेलं आहे काही ना काही कारणाने, तर अशी काही डिटेल आपल्याकडे असेल तर आम्हाला ती नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती पाठवा, जेणेकरून उलट तपासणीसाठी त्याचा उपयोग होईल. हा व्हिडिओ एक संकल्पित काल्पनिक अंदाज येण्यासाठी आहे. indore ते hydrabad. आता बराच गोंधळ असेल तरी जे आपले व्ह्युअर्स आहेत मागे बरेच जण नांदेड असेल, हिंगोली असेल, कळमनुरी असेल किंवा हा देगलूरचा भाग असेल संपर्कात होते शक्तिपीठच्या गोंधळात, किंवा अकोला वाशिम भागातले देखील असतील. जे नसतील, ज्यांनी हा ऑडिओ ऐकला आहे त्यांनी तिकडं भागात त्या व्हिडिओ पाठवून द्यावा, जेणेकरून तेथील शेतकरी मित्रांना त्याचा उपयोग होईल.
कसं आहे, काम बरंच उरकत आलेलं आहे मध्य प्रदेशचं, इंदोरपासून समजा महाराष्ट्र बॉर्डर बुरहानपूरच्या जवळपर्यंत. आता विषय राहिला महाराष्ट्राचा, तर हा आहे फ्रेममधला असा भाग, हा जो दिसतोय तो समजा असं सरळ जर फिरून तर आणखीन जरा थोडा सुटसुटीतपणा येईल. हे खाली दक्षिणेला hydrabad आणि उत्तरेला indore. एक ढोबळमानाने अंदाज येण्यासाठी असा मार्गक्रमण करेल तो. संगारेड्डी, जोगीपेठ, देगलूर, नांदेड, कळमनुरी, हिंगोली, वाशिम, अकोला आणि इकडं बुरहानपूर. तर ह्या पंचक्रोशीत आता बरोबर फ्रेम सापडली. बुरहानपूरच्या पुढचं एकदा परत एकदा पाहून घ्या इंदोरपर्यंतचा. आता हे बुरहानपूर, जामोदचा परिसर असेल, दुतर्फा शेगावचा दुतर्फा असू शकतो, अकोल्याचा दुतर्फा असू शकतो, पुढं ह्या काटेपूर्णाचा दुतर्फा असू शकतो, अकोल्यानंतर वाशिमचा दुतर्फा, हिंगोलीचा दुतर्फा, कळमनुरीचा दुतर्फा, नांदेडचा दुप दुतर्फा, देगलूरचा दुतर्फा आणि इकडं जोगीपेठ दुतर्फा, संगारेड्डी दुतर्फा, hydrabad चा रिंग रोडचा हा ह्या भागातला एअरपोर्टच्या दुतर्फा. तर एक ढोबळमानाने अंदाज आलेला असावा. काही जरी हालचाल दिसली तरी सावध व्हा, जमिनी विकू नका.
आजचा हा प्राथमिक फक्त इंट्रोडक्शन, काय म्हणतो आपण मराठीत, एक तोंडओळख व्हावी या अनुषंगाने हा परिसर दृष्टिक्षेपात indore hydrabad expressway च्या पार्श्वभूमीवरती. शॉर्ट्स बनवलेले आहेत छोट्या छोट्या. हे तिथं प्रगतीपथावर असलेलं काम. डांबरी आहे, त्यामुळे कॉन्क्रीटच्या धोक्यांमुळे काही घाबरायचं काम नाही. नऊ जूनला अपडेट आलेली होती, म्हणजेच जास्तीत जास्त आठ दिवस पण झालेले नाही आहेत विकिपीडियावरती अपडेट. असा हा.